नमस्कार मंडळी, गेल्या काही दिवसापासून, काही वर्षापासून मनोज जरांगे पाटील यांनी जेव्हापासून मराठा समाजासाठी आरक्षणाचा जो मुद्दा उचललेला आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी त्यांनी अनेक उपोषणे केली, आंदोलन केली आणि या सर्वामध्ये त्यांनी देवेंद्र फडणवीस सध्याचे मुख्यमंत्री आणि मागील सरकार एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा ते उपमुख्यमंत्री होते, या दोन्ही काळामध्ये मनोज जरांगे पाटील जे आंदोलनाचे प्रमुख आहेत, मराठा आरक्षणाचे आंदोलनाचे प्रमुख आहेत, त्यांनी केवळ देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं, कारण तेच मराठा समाजाला आरक्षण देऊ पाहत नाही आहे, त्यांचाच मराठा समाजाला आरक्षणाला विरोध आहे असं ते वारंवार बोलत होते. मात्र गेल्या पाच दिवसाच्या घडामोडीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनीच पुढाकार घेत मराठा समाजाला कुणबीचं प्रमाणपत्र द्यावं असा जी आर काढला आणि याचं सर्व श्रेय देवेंद्र फडणवीस यांना दिलं गेलं. या संदर्भात जी सरकारने उपसमिती स्थापन केली होती त्याच्या अध्यक्षपदी ही भाजपाचेच मंत्री राधाकृष्ण विखे पाटील होते आणि त्यांनी आझाद मैदानी मैदान येथील आपल्या भाषणात वारंवार सांगितले की मराठा समाजाच्या आरक्षणासाठी देवेंद्र फडणवीस यांनी मोठा पुढाकार घेतला, तेच आरक्षणाचे शिल्पकार आहेत असं वारंवार सांगितलं आणि त्यांनी सर्व श्रेय हे देवेंद्र फडणवीस यांना दिलं. त्यानंतरच्या भाषणामध्ये जरांगे पाटील यांनीही आपल्याला आरक्षण मिळालेलं आहे, मराठा समाज जिंकलेला आहे असं सांगत गुलाल उधळला आणि देवेंद्र फडणवीस यांचं आणि आपलं वैर संपलेलं आहे असं जाहीर केलं. दरम्यानच्या काळात अनेक गेल्या पाच वर्षापासून, दोन वर्षापासून देवेंद्र फडणवीस आणि मराठा समाजामध्ये एक द्वेषाचं वातावरण होतं, कारण मा देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मण समाजामधून आहे आणि त्यांनी यापूर्वी सांगितलं होतं की भाजपाचा जो मतदार आहे, जो कणा आहे, तो ओबीसी समाज आहे, त्यामुळे ते मराठा समाजाला आरक्षण देणार नाही अशी एक परिस्थिती, वातावरण निर्माण झालं होतं आणि जरांगे पाटील यांनीही देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं होतं. मात्र आता त्यांच्याच का कार्यकाळामध्ये आपल्याला आरक्षण मिळालेलं आहे आणि त्यांचं आणि आपलं वैर समज संपलेलं आहे असं त्यांनी जाहीर केलं.
उपोषण त्यांनी मागे घेतलं. त्यानंतरच्या एका स्टेटमेंटमध्ये ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना जर आपल्याला आरक्षण मिळालं नसतं तर आपण देवेंद्र फडणवीस यांना घेरलं असतं, असं एक त्यांचं स्टेटमेंट आलं. आणि पुन्हा प्रसारमाध्यमामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार टीका केली असं पुन्हा एक प्रसारमाध्यमामध्ये बातम्या आल्या. जरांगे पाटील यांनी एकनाथ शिंदे यांची स्तुती करत देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं असं पुन्हा एकदा त्यांचं आणि देवेंद्र फडणवीस यांचं जे वैर आहे ते संपलेलं नाही असं दाखवण्याचा प्रयत्न केला. मात्र जरांगे पाटील यांनी सिंपल भाषेत सांगितलं की आम्हाला जर आरक्षण मिळालं नसतं तर आम्ही वर्षा बंगल्यावर जाऊन देवेंद्र फडणवीस यांना घेरलं असतं. यामध्ये कोणत्याही द्वेषाची भावना नव्हती किंवा टार्गेट करण्याचा प्रयत्न नव्हता. केवळ ते मुख्यमंत्री होते म्हणून आम्ही त्यांना टार्गेट करणार अशी त्यांच्या बोलण्याचा अर्थ होता. मात्र प्रसार माध्यमामध्ये या संदर्भात मोठा बाऊ केला गेला आणि पुन्हा देवेंद्र फडणवीस यांनाच टार्गेट केलं गेलं असं पुन्हा एक बातमी आपल्याला प्रसारमाध्यमामध्ये दिसली. मात्र हे अत्यंत चुकीचं आहे. देवेंद्र फडणवीस आणि मनोज जरांगे यांचं वैर संपलं असं त्यांनीच आझाद मैदानावर जाहीर केलं. मात्र ते वैर आणखीन कायम आहे असं दाखवण्याचा प्रयत्न प्रसारमाध्यमामध्ये केला जात गेला आणि हे वैर जे आहे जरांगे पाटील आणि देवेंद्र फडणवीस हे केवळ आरक्षणासाठी आहे किंवा हे वैयक्तिक नाही असंही त्यांनी यापूर्वी जाहीर केलेलं आहे. जरांगे पाटील नेहमीच म्हणतात की आम्हाला आरक्षण द्या, तुम्ही प्रमुख पदावर बसलेला आहात, त्यामुळे आम्ही तुम्हाला टार्गेट करणारच आहोत. त्यांच्या गावरानी भाषेत ते नेहमीच बोलत असतात. त्या बोलण्यातूनही त्यांनी काही दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीस यांच्या आई संदर्भात त्यां बोलले असंही प्रसारमाध्यमामध्ये छापून आलं. त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला. मात्र आपण आई संदर्भात जर बोललो असेल तर आपण आपले शब्द आपले वाक्य माघारी घेतो असं जरांगे पाटील यांनी तेव्हाच जाहीर केलं. मात्र तरीही त्याचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला गेला. हे सर्व जे जरांगे पाटील आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये जे वादाच्या ठिणग्या पाडण्याचा प्रयत्न केला जातो तो कोणीतरी जाणून बुजून करतोय का? त्यांचं वैर संपलेलं आहे असं जरांगे पाटील यांनी जाहीर केलेलं आहे, तरीही वाद निर्माण केला जातो का? देवेंद्र फडणवीस यांनी तर यापूर्वी अनेक वेळेस जाहीर केलेलं आहे की मी ओबीसी आणि मराठा समाज या दोन्ही समाजाला आरक्षण देण्याचा प्रयत्न करणार आहे. ओबीसीचा आरक्षणाला धक्का लाग न लागता मराठा समाजालाही आरक्षण दे देणार आहे. सर्व समाजासाठी मी काम करणार आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस ही जरांगे पाटील आणि मराठा समाजाला द्वेषाच्या भावनेतून बघत नाही असं त्यांचं नेहमीचं स्टेटमेंट असतं. तर जरांगे पाटील यांनीही आमचं वैर संपलेलं आहे असं जाहीर करतात. मात्र या दोघांतील वैर कुणाला हवं आहे का, त्या संदर्भात प्रसारमाध्यमामध्ये जास्तीचं उहापोह केला जातो का, किंवा या दोघांमध्ये आणखीनही वैर आहे असं दाखवण्याचा प्रयत्न केला जातो का, समाजामध्ये तसा गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय का, असं वातावरण निर्माण केलं जातं आहे का, या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. कारण देवेंद्र फडणवीस यांनी आता मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे. जे आतापर्यंतचे जे मराठा समाजामध्ये काही मुख्यमंत्री होऊन गेले, ज्यांनी तीन तीन चार चार वेळेस मुख्यमंत्री झाले, त्यांनी मराठा समाजासाठी आरक्षण देण्याचा प्रयत्न केला नाही किंवा त्यांना आरक्षण देता आलं नाही. अनेक मुख्यमंत्र्यांचं जर स्टेटमेंट आहेत की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देता येणार नाही, असेही स्टेटमेंट आपण पाहिलेले आहेत. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी प्रयत्न केला आणि त्यांनी तसा जी आर काढला. देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं असं स्वतः मनोज जरांगे पाटील यांनीही कबूल केलं. आमचं आणि त्यांचं वैर संपलेलं आहे असंही कबूल केलं. त्यामुळे पुन्हा एकदा या दोघांमध्ये वाद व्हावा अशी परिस्थिती निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय का? आणि ज्या मा जे देवेंद्र फडणवीस यांनी आरक्षण दिलेलं आहे ते योग्य नाही, ते चुकीचं आहे, त्याचा उपयोग होणार नाही असंही काही लोकांकडून बोललं जात आहे, ते बरोबर आहे का? या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. मराठा समाजाला देवेंद्र फडणवीस यांनी आरक्षण दिलेलं आहे, जे अनेक मराठा समाजाला जमलं नाही ते देवेंद्र फडणवीस यांनी करून दाखवलं. ते जरांगे पाटील यांनी आंदोलनाच्या माध्यमातून करून दाखवलं. त्यांनी सरकारवर दबाव आणला आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिलं. यामध्ये या आंदोलनाच्या दरम्यान जे चार ते पाचशे तरुणांनी आणि मराठा समाजातील काही ज्येष्ठ लोकांनी आत्महत्या केल्या, त्यांचंही बलिदान या मराठा समाजाच्या आरक्षणामध्ये मोठं आहे. अनेक समाजातील जे संघटना आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांनीही या आंदोलनासाठी अहोरात्र प्रयत्न केले. गेल्या पाच ते सहा वर्षापासून मोठमोठे मोर्चे काढले, त्यांचंही योगदान मराठा समाजाच्या आरक्षणामध्ये आहे. मात्र त्याला कुठंतरी गालबोट लागावं यासाठी अनेकांनी प्रयत्न केले. देवेंद्र फडणवीस आणि जरांगे पाटील यांच्यामध्ये आरक्षण दिल्यानंतरही पुन्हा मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न होतोय का, असं वातावरण निर्माण केलं जात आहे का, या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. थांबतो.